नमस्कार मंडळी, मी प्रियांका आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण पपईविषयी बोलणार आहोत. तर पपई खाण्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, त्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. पपई खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की पचन सुधारणे, बद्धकोष्ठता दूर करणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, हृदयाचे आरोग्य राखणे, रक्तदाब नियंत्रणात ठेवून वजन कमी करण्यास मदत करणे आणि त्वचेसाठी फायदेशीर असणे. कारण त्यात अँ vitamin A, C, fibre, potassium आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. विशेषतः सकाळी रिकाम्या पोटी पपई खाणे पोटाच्या समस्येसाठी आणि ऊर्जा वाढवण्यासाठी चांगले मानले जाते. पपई खाण्याचे प्रमुख फायदे कोणते आहेत? तर फायबरमुळे बद्धकोष्ठता दूर होते, ॲसिडिटी कमी होते आणि पचन सुधारते. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतात. पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते आणि कोलेस्ट्रॉल कमी होते. फायबरमुळे पोट भरलेले राहते आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेवरील डाग, सुरकुत्या कमी करतात आणि त्वचा निरोगी ठेवतात. पपईचा जी आय मध्यम असल्यामुळे, जी आय म्हणजे ग्लायसेमिक इंडेक्स मध्यम असल्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर असू शकते आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करू शकते. दुसरे फायदे म्हणजे भूक वाढवते, यकृत आणि प्लीहा निरोगी ठेवते, डोकेदुखी आणि निद्रानाश कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर कच्च्या पपईचे काय फायदे आहेत? तर कच्ची पपई कच्च्या पपईची भाजी देखील आरोग्यासाठी खूप चांगली आहे. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि पोटाच्या विकारावर प्रभावी ठरते असे मानले जाते. तसेच कच्च्या पपईचा ज्यूस म्हणजे पपईच्या पानाचा ज्यूस ही प्लेटलेट वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर पपई सेवन करण्याची योग्य वेळ कोणती आहे? तर सकाळी रिकाम्या पोटी पपई खाणे सर्वात उत्तम मानले जाते, कारण यामुळे पोटाच्या समस्या दूर होतात आणि दिवसभर ऊर्जा मिळते. तर कच्च्या पपईचे जास्त प्रमाणात सेवन केल्यास काही दुष्परिणामही आढळतात, जसे की ॲलर्जी, गर्भाशयाचे आकुंचन होऊ शकतात, म्हणून प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. पपईचे जसे फायदे आहेत त्याचप्रमाणे पपईचे पपई खाण्याचे तोटे पण आहेत. तर कच्च्या पपईतील लॅटेक्स गर्भाशयाच्या आकुंचनास कारणीभूत ठरू शकते, म्हणून गर्भवती महिलांनी पपई खाणे टाळावे. तर काही लोकांना पपईची ॲलर्जी असू शकते, खाज, पुरळ, श्वास घेण्यास त्रास पण होऊ शकतो, त्यामुळं पपई त्या लोकांनी नाही खाल्ली तरी पण चालते. नंतर जास्त खाल्ल्यास पोटदुखी, गॅस किंवा जुलाब होऊ शकतो, त्यामुळे पपई ही तेवढीच थोड्या प्रमाणात खावी, अति पण पपई खाऊ नये, अति पपई खाणे टाळावे. रक्तातील साखर कमी करू शकते, त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने पपई खावी. तसेच वॉरफेरिन सारख्या औषधासोबत पपई खाणे टाळावे, कारण ते औषधांचा प्रभाव कमी करू शकते. तर ज्यांना कुणाला मधुमेह किंवा रक्त पातळ करणाऱ्या औषधं आहेत तर त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानंच पपई खावी, नाहीतर अशी पपई खाऊ नये. मधुमेहाचं तर काय अतिप्रमाणात खाल्लं तर साखर कमी होते, त्यामुळे त्यांनी तेवढीच थोडी खावी, पण अतिप्रमाणात खाऊ नये. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यानं पपई खावी. पपई पौष्टिक असली तरी त्याचे सेवन प्रमाणात आणि प आपल्या आरोग्याच्या स्थितीनुसार करणे महत्त्वाचे आहे. तर हे झाले पपईचे फाय पपई खाण्याचे फायदे आणि तोटे. जर तुम्हाला video आवडला असेल, माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. नंतर भेटूया अशाच एका छोट्याशा माहितीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. मस्त राहा, खुश राहा.